गरम झालं.
हे लगेच काढता येतं का ते?
हो. काय वाटतं?
झालंच असणार शंभर टक्के.
का जळाला असेल?
नाही नाही त्यांनी अरे एक नंबर.
वा.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज सकाळी घरी मस्त इडल्या केल्या होत्या. इडल्या, सांबर आणि कोशिंबीर पण होती त्याच्यासोबत. बघ काय खाती तू सानू?
काय खाते सांग.
हा, आजीला दिली का इडली? का नाही दिली? हा हा आजीला दिली का? आजीला का बरं? दे बरं आजीला.
अरे अरे अरे.
नाही तशी नाही, तशी नाही, एक इडली दे. तर आज होता शिवलक्ष्मी आई साहेब यांचा पॉडकास्ट. त्या पॉडकास्टसाठी आल्या होत्या आणि हा पॉडकास्ट खूप छान झाला आणि खूप मोठा पॉडकास्ट होता, जो की येणाऱ्या काळात दोन पार्टमध्ये असणार आहे, एवढा मोठा पॉडकास्ट होता. आणि पॉडकास्टनंतर मग सगळ्यांनी फोटो घेतले त्यांच्यासोबत आणि आशीर्वादही घेतले आणि त्यानंतर मग त्या रवाना झाल्या, कारण पॉडकास्ट सकाळपासूनच होता आणि बराच वेळ यामध्येच गेला होता. आम्ही बराच वेळ वेट करत होतो, कारण आपली तयारी झाली होती पॉडकास्टसाठीची. आणि जवळपास दीड तासाहून अधिक वेळ हा पॉडकास्ट चालला आणि खूप नॉलेजेबल पॉडकास्ट होणार आहे, नक्की पहा तुम्ही. पॉडकास्टला खूप वेळ लागला होता आणि मग आम्ही कोणी जेवायलाही गेलो नव्हतो. सकाळी एक ब्रेकफास्ट करून आलेलो आणि तेव्हापासून मग आम्ही उपाशीच होतो. आणि मग म्हटलं की इथंच काहीतरी बनवूया आपण, गॅसही होता. आणि हे बघा गंमत कशी झाली, आम्ही कुकर ठेवलं आणि कुकरमध्ये पाणी तसंच होतं आणि तसंच तेल टाकलं आणि ते तेल उडू लागलं बघा. त्यामुळं आम्ही बाजूला कुणीही नव्हतो. मग हळूच कोणतरी आलं, मला वाटतं सोनू होता, आणि त्यानं काय केलं, कुकरचं झाकण त्यावर ठेवलं आणि निरंजननं मग ते बंद केलं आणि पुन्हा ते तेल गरम होऊ दिलं. आणि मग मसाला टाकायला सगळे घाबरत घाबरत टाकत होते मसाला, कारण तेल अंगावर उडायची भीती होती. आणि आमचा काय बेत होता, तर आमचा बेत होता चिकन राईस बनवायचा. त्यासाठी सगळं कांदा वगैरे कापून घेतला आणि सगळी तयारी केली होती. आणि अगोदर चिकन उकडून घ्यायचं होतं. बॉईल झाल्यानंतरच आम्ही तो राईस बनवणार होतो. आणि तिथं बाजूला राईस धुवून ठेवला होता. म्हटलं जसं रा पूर्ण फोडणी वगैरे दिली की मग आपल्याला चिकन सूप आणि चिकन करता येईल, कारण त्या सूपमध्येच आपल्याला हे करायचा होता, राईस बनवायचा होता, कारण त्याला चांगली टेस्ट येते. जर चिकन सूपचंच पाणी जर असेल ना राईस करायला, तर एकदम टेस्टी होतं, खायला मज्जा येते. आणि आम्ही नेहमी असंच बनवतो. तर हे बनवलं, पण याच्या व्यतिरिक्त आणखी एक पदार्थ होता आमच्याकडे, तो बनवायचा होता आणि त्यासाठी एक मशीनही आणली होती. तर हे सगळं उकडायला टाकून दिलं आणि उकडून घेतलं. हे बघू शकता तुम्ही.
हे बघा, नवीन प्रयोग केला, पण कुकर काय करणार, ते जी ना त्यातून वापस बाहेर येते.
कुकरला सुरुवातीला काय झालं की कुकरचं ते झाकणच व्यवस्थित बसलं नव्हतं आणि त्यामुळे ते लीक होऊ लागलं.
रिंग व्यवस्थित लागलेली नाही ओमभाऊ.
तर शिट्टी का होत नाही, शिट्टी का होत नाही, सगळे परेशान झाले होते.
नाही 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 रिंग व्यवस्थित लागली नाही. माझ्याकडे असं कुकर आहे घरी.
मग निरंजनला सांगितलं मी की बाबा ह्याची रिंग जी आहे ती व्यवस्थित बसली नसणार आहे, त्यामुळं त्याची हा वाफ निघतीये.
हां,
आणि मग त्यामुळं पुन्हा कुकर खाली घेतलं आणि पुन्हा मग ते पूर्ण हवा जाण्याची वाट बघू लागलो.
हे बघा, आज पॉडकास्ट असल्यामुळं काय आम्हाला घरी जेवायला जायलाच वेळ नाही झाला आणि त्यामुळं मग ओम भाऊना चिकन.
आणि भुका तर एवढ्या लागल्या होत्या, जवळपास मला वाटतं साडेचार पाच वाजले असतील.
आणि हे काय आहे? याच्यात काय होतंय तयार?
अशा वेळेला आम्हाला जेवायचं होतं आणि सकाळ पा सकाळी फक्त नाश्त्यावर होते सगळे.
एअर फ्रायरमध्ये आपण करतोय चिकन फ्राय.
इडली खाऊनच आलेले होते, घरी इडली केली होती.
चिकन फ्राय म्हणजे कसं तळून का?
काय नाही बघा, विदाऊट ऑइल.
मग डायरेक्ट चिकन टाकलेलं आहे का?
हा, विदाऊट ऑइल.
वाफेवर.
वाफेवर नसतं ते हवेत.
विदाऊट ऑइल
वाफेवर वाफेच तर पाणीच नाही.
हवा तेच.
तीन मिनटं बाकी आहे. तीन मिनटं तुम्हाला एकदम भारी असं चिकन भेटणार आहे, एकदम फ्राय.
फ्राय एकदम.
तू बघूनच के एफ सी सारखंच.
हे के एफ सी सारखं याच्यासारखं का?
चिकन रन खाल्लेलं आहे तू?
नाही.
ते चिकन रन बघितलेलं आहे का?
नाही ते नाही.
सेम तसं.
म्हणजे खालून जाळ जाळी नसती का, जाळीवर टाकतात ते, फक्त ते खालून येणंच, गरम येणंच, गरम येणंच नाही, भाजून निघत.
हां, वाफ वाफ येणार नाही आहार त्याचा.
हा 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 त्या टाईपमध्ये.
अरे वर तसं तसं होणार आहे.
ओके, तर हे एअर फ्रायर
याच्यातून फक्त गरम हवेनच होणार आहे आता.
आता हे दोन मिनटं बाकी आहे, तीन मिनटं बाकी आहे, अजून दोनच बाकी आहे आता.
घरी वापरायला लय वीज लागत असेल याला.
काही जास्त लागत ते नाही नाही एवढी नाही.
हां, काय काय होतं याच्यामध्ये?
ह्याच्यात जवळपास तीनशे रेसिपी होतात.
हो, ते टेक्निकल प्रॉब्लेम नंतर करा, हे
तीनशे
रेसिपी आता आईच्या चॅनलला आपण काय करणार आहे माहिती आहे का?
दोन मिनिटं.
सगळे एअर फ्रायरचे रेसिपी सांगणार आहे, काय काय होतं त्यामध्ये.
वा,
आणि हा दोन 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 मिनिटाची रेसिपी आणि जास्त नाही, वीस वीस मिनिटामध्ये सगळी रेसिपी होऊन जाते, हार्डली हार्ड.
म्हणजे रोज एक घ्यायची.
आता दहा मिनिटाची काम एका साईडने केलं, दहा मिनिटं दुसऱ्या साईडने केलं, ओके.
कशाची पण? हां, पण
झालं, खतम.
वीस मिनिट ऑइल फ्रीसाठी.
हे फक्त ऑइल फ्री बनवण्यासाठीच आहे का?
जे लोक ऑइल खात नाही, ज्यांना वजनाचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे वजना ऑइलमुळं, ते हे वापरू शकता, एकदम उत्तम आहे.
हे बघा, हे भारी आहे फिलिप्सचं.
दाखवतो का तर याची लिंक रविभाई देऊन टाकीन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, किंवा मग टॅग करून देईन प्रोडक्ट.
हां,
टॅग होईल का?
नक्की नक्की होणार नाही. आणखी दहा हजार व्हायचे बाकी आहेत आमचे, त्यानंतर प्रोडक्ट टॅग करता येईल.
होईल होईल, काही दिवसांनी. हां
म्हणजे सध्या ऑफर बी चालू आहे, घ्यायला ब- परवडत.
हा, ऑफर चालू आहे सध्या एअर फ्रायर.
आणि इकडं काय लावलेलं आहे आम्ही? चिकन फ्राय, नाही नाही चिकन
गॅस संपत आला.
नाही नाही,
मसा हे राईस,
ती गाडी द्यायची टाकून.
हा चिकन राईस.
चिकन राईस बनवलेलं आहे.
गाडी कचरा टाकून.
पण त्या
बघा, पन्नास सेकंद राहिलेले आहेत.
आणि एवढं जजमेंट आहे, मिनिटं राहिले ना त्यावेळेस मिनिटं दाखवतो आणि मिनिटं संपले ना डायरेक्ट सेकंदावर येते
इकडे टाक ना कचरा यार, राहू दे ना. गरज नाही तर.
हां
आता हे सेकंद दाखवाय, हे सेकंद आहे का?
आणि आपोआप बंद होतं. हा,
हां सेकंद, एवढे सेकंद ऑटोमॅटिकली बंद होऊन जाईल ते.
फारच ॲटोमॅटिक आहे अरे.
म्हणजे लक्ष नाही राहिलं, काही नाही राहिलं ना तरी बी ते जळायचं काम नाही, कशाचंच काम नाही.
काल आम्ही काय बनवलं त्यामध्ये, अं, आपले ग्रीन पीस असतात का, त्याचे ते कडकवाले होते की ते वाटाणे, ते बनवले त्यात
हां हां, डायरेक्ट वाटाणे
कडक केले,
डायरेक्ट वाटाणे,
तयार होत होते.
हा नरम आहे.
हे पण तयार होत असं ना आपले पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न, चणे गिणे सगळे.
अरे भारीच ना मग पॉपकॉर्न आपण जर मल्टीप्लेक्स.
अरे तुला काय सांगता, याच्यात समोसे बनवतात
अरे मला, हा मला तेच आश्चर्य वाटलं, समोसे ते बी बिना तेलाचे.
समोसे कसे बनवतात रे बाबा?
बिना तेला समोसे. हा, आणि अं, पुऱ्या पण बनते त्यात विदाऊट तेलाचे.
तू बनवलंय का काही याच्यात?
नाही, आता काल परवा आले ते.
आता तेच ना, रेसिपी चालू करायचं ना त्याला त्याच्यावर.
वा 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 वा, भारीच मशीन आलेलं आहे.
खूप काही काही बनते.
काय काय मशीन आल्या माहीत बी नाही आपल्याला.
आता एअर फ्रायर एवढी गरज झालेली आहे प्रत्येकाच्या किचनमध्ये, तुला खरं सांगतो.
अरे ऑइल ऑइल किती खायला लागला माणूस.
ऑइल पण सगळं मिक्स आहे, भेसळ आहे.
काय वाटतं, देवाच्या कृपेने चांगलं झालं पाहिजे आमचं जेवण. बंद झालेलं आहे, बघूया कसं झालंय तर. काय वाटतं तुम्हाला सांगा.
आता
ओके, गरम झालेलं आहे बघ.
हे लगेच काढता येतं का ते?
हो, काय वाटतं
लगेच.
झालंच असणार शंभर टक्के.
का जळालं असेल?
नाही नाही त्यांनी, अरे एक नंबर.
वा, बघा किती मस्त झालंय.
यार ही मशीन खरंच आणावं लागती राव.
हम्म, हे काय केलं आता? कसं उघडले?
या खाली ते लावून दे त्याला.
वरच्यावर निघतं.
चला.
नाही, लावून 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 बटन बंद करून दे तिथे.
लावू नको.
निघाल कसं म्हणतात?
बघा किती छान.
हे बघा, प्रकाशात घ्या जरा.
हे बघा
बघा आपण चिकन तंदुरी मागवतो किंवा आणखी काय मागवतो.
दाखवा सर.
चिकन रान.
ओम सर इकडे दाखवा बरं.
अरे हे बघ, खतरनाक.
त्यात कुठं काढतोय रे?
मग याच्यातच का?
ती परत आहे ना.
आणि याला तेल काहीच नाहीये.
नाही नाही, तेल नाही, तेल फक्त वरती ती कोटिंगसाठी थोडं लावलेलं आहे, ते घेऊन थोडं
नो तेल.
वा,
ते म्हणजे ते मसाल्याचंच राहील ना.
हे का? अरे
अच्छा
हा घे.
अरे खाली सांडेल.
त्याच्यातच घ्या ना.
ए खाली पडायला लागलं ते.
अशी ठेवू घेण्याचं.
अरे टाक ना त्याच्यात,
तर
बोललंय ना रे.
असं ना मग.
अशा रीतीनं तयार झालेलं आहे आमचं चिकन फ्राय, ते पण विदाऊट ऑइल.
घ्या मित्रांनो, खाऊन बघा. हे सुदर्शन मी ते खाणार आहे.
ई एम I उठाऊंगा.
उठाव भैया बी. शिजले का पण?
हम्म, एक नंबर लागला बाप तिकडे.
खरं एक नंबर.
वा,
लयच गरम आहे रे.
कसं सुजल?
लिंबू पण लावलो त्याला. वा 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 वा.
खरंच छान झालं. माझ्या लाईफमधलं मी चिकन खातोय, एक नंबर झालंय.
चिकन चिकन तंदुरीच आहे ना. अरे एक कोंबडी जर पूर्ण टाकली तर लय भारी होईल ना ती.
बरोबर बसवा लागते फक्त त्यात, नाही का रे?
हा,
प्लेट घ्या एखादी.
अशा रीतीनं नियोजन झालेलं आहे आमचं.
वाव.
आता अगोदर मी याचा आनंद घेतो, नंतर तुम्हाला.
सगळे पीस असे पाहिजे होते मोठे, यांना ते छोटे आणले.
हा यार, मग यांनी कट करून आणले का?
हम्म.
असू द्या, नंतर बोलतो मी तुम्हाला खाण्यात आनंद घेतल्यावर याचा.
अरे मसाल्यामुळं
बंद केलं काय गॅस?
आत्ता झालेल्या आहे कुकरच्या शिट्ट्या. एवढा वेळ काय होत होतं, कुकर हवा बाहेर पडू लागली, त्यामुळे सगळा खेळ पांगलेला होता.
याच्यात टाका लगेच फ्राय करून लगेच टाकून काय
राहू थोडा वेळ भाऊ.
खाली घेतलं.
आता चिकन फ्राय खाल्ल्यानंतर आता चिकन राईस खायचा आहे आम्हाला.
आई दिवशी चिठ्ठी वाटायची.
ए शिट्ट्या आता पूर्ण त्याला ऐका ना,
ए उलटे अरे
ए,
ते लगेच काढू नका, आता पूर्ण त्याची वाफ जाऊ द्या, तेव्हा ते चांगलं होणार आहे.
नाही नाही, होऊ दे होऊ दे.
मैंने बोला था.
रवी भाई, एक विशेष सांगू का?
हा
आज एक विशेष अशी गोष्ट झालेली.
हम्म
आजपर्यंत तरी आपण नाही का दुकानातून तांदूळ आणले, हे पण दुकानातलेच आहे, पण आपण बासमती आणले.
हा
आणि आजचा राईस बघतो आता कुठला आहे.
इंद्रायणी तांदूळ.
ओ नो, आणि राईस लावायचा आहे का अजून?
ह्यो राईस लावायचा आपल्याला. कुठला आहे,
आणि
मग याच्यात काय होतं?
कुठला आहे, ओळख ओळखल का कोणी?
यामध्ये फक्त चिकन आहे,
अरे मग तेवढं पुरेल का आपल्याला?
ते राईस पुरतो थोडं थोडं.
पुरण का?
हं,
अरे एक किलोच्या वर आहे भाऊ, आपण दरवेळेस एक किलो आणतो.
एक किलो येतो.
एक किलोच्या वर येते.
हा, पण ह्यो ह्यो
मला काय वाटलं माहितीये का,
त्याचं भात आहे.
राईस नाही
चिकन मास चिकन राईस तयार झाला मला वाटलं.
नाही, भातच नाही नाही.
हे काय माहितीये का, राशनचे तांदूळ.
हां,
हे बघा, अगोदर नियोजन नव्हतं दुकानाहून काय काय आणायचं, आणि मग जे घरी हजर होता तोच वजीर झालेला आहे. आणि आता राशनच्या तांदूळाचा मस्त आम्ही आजची रेसिपी रेशनच्या तांदूळाची
तुझ्या तू कुठे एक मिनिट
मसाला भात.
हे कोलम तांदूळ होते घरी, पण एवढेच होते,
त्या हिशोबाने टाक मसाला आणि तिखट तिखट टाक.
हा
मसाला तिखट टाकायला विसरू नका भाऊ.
एवढेच होते कोलम, एवढेच होते, थोडेच होते.
कोलम कोलम नाही, जाऊ दे मग काय त्याच्यापेक्षा.
म्हणलं तर ते मिक्स करून कशाला उभं रिकामं शिजणार नाही तिथं.
नाही नाही, कोलम ना नसतं झालं आता हे, जाऊ दे, एक तर एकच. आता आपल्याला भूक पण लागलेली, त्यामुळे ते चांगलं पण लागणार आहे आपल्याला.
हे डायरेक्ट आता इंद्रायणी राईस होणार आहे आता, हा तिखट इंद्रायणी राईस.
एवढा चिकट नाही होत रे
नाही एवढं नाही होत, होते पण एवढं नाही.
इंद्रायणी, लय चिकट आहे
आम्ही रोज खातो सोनू, आम्ही रोज खातो आम्ही घरी.
इंद्रायणी.
नाही नाही, आज
नाही नाही, हे राशनचे
ह्या
संध्याकाळी स्पेशल आहे आम्हाला.
रोज.
रोज भात आहे म्हणजे आहे.
नाही, चांगलं भात पाहिजेच बाबा आहारात.
हा, रोज आहे.
आता यातलं चिकन काढायचं आणि भाताला फोडणी द्यायची आहे.
पण ले- हे या राईस आहे ना, माणूस लिमिटच खातो, लिमिटेड खातो, कारण की जड भात लागतो, जड राहतो.
तांदूळ आणायचे का मग?
नाही सांगा मी
आणि ते सांग पण आणून घेऊ एकदा तांदूळ दुसऱ्या आणायचे
काय
नाही, आज आज
नाही नाही,
नाही, आता राहू दे, आता कशाला उगा तेच खाऊ आता आपण.
आज खारी परत
आता अभी जो है वही है.
आज सगळंच हे होणार आहे, मजा येणार आहे.
नाही पण अगोदरचा लय बेत भारी झालेला आहे भाऊ, त्यामुळं काय बसेल का तेवढं त्यात?
भाऊ पण शिल्लक बघ, मग तांदूळ तिथे
अंगावर उडल बरं का. पीस एक वेगळ्या ह्याच्यात काढावं लागतील, त्यात नाही बसणार सोनू. आणि ती प्लास्टिकची त्यात नाही तर हे व्हायचं पुन्हा चिटकाय. प्लास्टिकची नाही ना?
प्लास्टिक आहे काय
एक चमचा एकच देऊन मला.
तिकडे काहीच नाही आपलं.
तडका झाल्यावर भूक पण लागते ना.
बरं मला एक सांग, पॉडकास्ट आपण कशासाठी करायला लागलो?
ह्याच्यातून टाकल्या
पॉडकास्ट मधून पैसे आले पाहिजे आणि पोटा पाण्याची सोय झाली पाहिजे.
चाल चल ए सोन्या
हेच नाही केलं
नाही नाही, खरं आहे, पॉडकास्ट आहे चालू, पण हे पण आमचं नियोजन असतं.
कर लवकर निरंजन, चल.
आता त्या पटापटा फोडणी.
खाते खाते केलेले निरंजन.
हो
बर.
गॅस पुरल ना?
जो है वो है आप.
नाही तो है ऊपर का गॅस फिर.
डायरेक्ट वरती जाऊ कुकर. चलो
हे मसाला कुठे ठेवला तो आणलेला निरंजन?
हे इथं खाली ठेवलं सगळं,
ए मागच्या वेळेस आपण कुठं केलं होतं? तिखटच टाकायचं विसरलो होतो.
इथंच केलं ना.
इथंच केलं तर तिकडे टाकायचं, तेल टाकायला लागेल भाऊ.
तिखटच टाकलं नव्हतं ना आपण?
तिखट टाकणार होतं,
इस बार भूलो मत. नाही काही नाही त्यात, आता थांब तरी थोडं गरम होते, कारण अगोदर टाकलं तेव्हा पाण्यातच तेल टाकलं होतं आणि ते उडू लागलं अंगावर.
त्याची चव नाही लागणार.
सुदर्शन भाऊ
एकदम मस्त आलं.
एकदम मस्त.
लय भारी लागेल, सगळं भारी त्यात,
मीठ.
सगळं भारी म्हणल्यावर मला
कारण की त्यात नाही का मसाला टाकलेला आहे. आपण जो घरून आणला ना फ्राय करून मसाला का
मला थोडं कपात घ्यावं लागेल मला असं वाटतं. मग
लय भारी आणलं का, लय भारी लागेल.
आमच्या तिघांमध्ये कोणाचे व्हिडिओ चांगले असतील, विजय वराडेनं कमेंट केली तिघांचे पण.
पाणी पुरून घातलं.
बुडू का यायचं मग आता? धुवून घेतला म्हणून.
कुठं डायरेक्ट?
निरंजन चमचे घे, चमचे फिरव,
हा काय घ्यायचं? चमचा कुठे?
फिरव लवकर. आणि चिकनचे पीस घे.
चिकन सूप.
किती तांदूळ घेतले का?
घेतलेलेच.
हे कोरडीच टाकायचे का तांदूळ?
धुवून घेतलेत ना?
धुवून घेतलेले.
पाणी आहे ना ते? हे काय पाणी टाकायचं?
डन. नाही पाणी सूप, या सूपचा राईसला लय चव आहे.
भाऊ तू सूप पिऊन बघ एकदा, मीठ किती टाकायचं सांगतो. तर तू पिऊन बघ मग, मीठ जे टाकणार आहे ना ते नाही करा.
आहे मीठ.
बाहेर लागायला सूप एकच नंबर लागायला सूप.
थोडा तिखटाचा, तिखट टाकलेलं आहे का सूपमध्ये?
खूप टाकलंय त्याच्यात, खूप टाकलं आता लय तिखट होईल नंतर.
मग
हा आता नका तिखट नका टाकू आता.
टाकले मी.
याला तिखटाचा ठसका लागला मला तर.
त्याच्या ठसक्या ठसक्यात आपल्याला ठसका लागू नये.
खतरनाक तिखट ना.
त्याच्यात पाण्याची गरज पाहिजे अजून.
हा पाणी बस झालं आता तेवढं.
नाही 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 बस बस, पाणी खूप झालं,
भाऊ आता झाकण लावून दे आणि उद्या तीन शिट्ट्या मस्तपैकी.
हम्म.
चला
आणि चालू द्या खेळ.
छान झालं का रे?
एक नंबर,
बेतच झाला.
लय भारी लागलं भाऊ.
खूप छान झालेलं आहे. कसं झालं सूप? सगळं मसाला आहे ना त्याच्यात?
थोडं मिठाची गरज होती त्याला फक्त, बस.
मीठ थोडं गरज आहे. हे खा खारटच थोडं.
हो ना, तरी ठीक आहे ना, टाकला आपण.
छान झालं, एक नंबर झाले. झाकण लावून दे निरंजन आणि उद्या पटकन पाच मिनिटं झालं, पाच मिनिटात तीन शिट्ट्या म्हणून मोकळं होऊन जाईल. भात पण रेडी होऊन जाईल आता.
हे घे ना.
हे बघा मित्रांनो, किती मस्त वातावरण आहे आमच्या पॉ स्टुडिओच्या इथं. आणि इथूनच जवळच घर आहे. आणि हे बघा आमच्या घरचे सगळे इथंच येत असतात. आई नाना संध्याकाळच्या वेळेला सानूला इकडे खेळायला घेऊन. ए सानू इकडे
इकडे इकडे.
हाय कर बरं बाळा, तू हायच नाही केला आज.
ऐक ऐक ऐक.
ए शानू दीदी इकडे बघ, दे तिला फोन. इकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय कर. कुठं आली आहे तू? कुठं आली आहे सांग बरं.
ऑफिसला.
कुठे आहे ऑफिस आपलं? ऑफिस कुठे आहे आपलं सांग बरं.
इकडे तोंड कर, पप्पा करतो.
नाही जाऊ दे तिला तिकडे जायचं. इथं मोकळं पटांगण आहे. आणि हे बघा थोडा बारीक पाऊस सुरू झालाय. आणि हे इकडं हे याला ओळखत असाल तुम्ही, निरंजनचा मुलगा आहे हा. ए भरत हाय कर.
वर हाय कर एकदा. फ्लाइंग किसी दे.
कुठं आला तू? कुठं आहे तू? कुठं आहे तू आता? खाली. खाली कुठं? हा आमच्या सानूला दे ना तो चाकू दे रे सानूला.
तू कुठं पडला होता सांगते काका, कुठं पडला होता तू?
कुठं पडला होता तू?
कसं पडलो आपण?
कसा पडला होता?
हा कसं पडलो होतो आपण?
चल सांग म्हणा, मी इकडे ऑफिस कडे आले क्रिकेट खेळायला ग्राउंडवर.
बॉल कुठे आहे तुझा? सानू दीदी बॉल बॉल दाखव, बॉल दाखव.
बॉल खेळायला आली म्हणा मी.
कोणासोबत खेळती बॉल?
परत बरोबर.
कोणासोबत कोणासोबत खेळती? माझ्याकडे फेक, माझ्याकडे आणून दे बॉल, बॉल आणून दे माझ्याकडे, फेक माझ्याकडं. हा हे बघ, हे बघ, आण तिकडून आण, जाऊ दे जाऊ दे.
फेक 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 पप्पाकडे फेक.
हा जोरात फेक, असा फेकायचं.
मोठ्यानं फेक.
इकडे बघ, इकडे बघ, तुला सांगतो मी, इकडे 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 तू हे बघ, धर हातात, इकडे इकडे असं हातात धर, हे हातात धर आणि असं धर. हे बघ, अरे असं नाही बाळा, हे बघ, हा हे बघ, असा फेक, असा फेक फेक,
असा पैकी इकडे बघ.
फेक इकडे इकडे
हा असा फेकायचा. इकडे फेक आता, इकडे फेक आता, असा फेक, असा, हा
इकडे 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 पप्पाकडे फेक फेक.
हा व्हेरी गुड.
फेक तू, फेक फेक फेक.
तर असं आहे आमच्या ऑफिस जवळचं वातावरण. आज दुपारी एक पॉडकास्ट झाला आणि त्यानंतर इथं जेवायला बनवलं आणि आता घरी बाहेर निघायची तयारी चालू आहे. चला भेटतो तुम्हाला. तर उद्या आहे ओम भाऊचा बर्थडे. तर बर्थडेच्या आधी काहीतरी शॉपिंग करायला जायचं होतं, आमचं ठरलेलं होतं सकाळपासूनच. तर मग इकडं आलो होतो कुमार पॅसिफिक मॉलला आणि शॉपिंग करायला. आणि आज संडे असल्यामुळे बघा तुम्ही किती गर्दी, जत्रासारखीच गर्दी या मॉलमध्ये झाली आहे. आणि हा मॉल जवळ आहे आम्हाला घरापासून, त्यामुळं इकडंच येत असतो आम्ही. जर कधी काही घ्यायचं असेल किंवा फिरायला यायचं असेल तर ह्या मॉलमध्ये येतो. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि आजचा पॉडकास्ट पण खूप छान होणार आहे. तो पॉडकास्ट लवकरच अपलोड होईल आपल्या पॉडकास्ट चॅनलला. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट नक्की करा, तुम्हाला व्हिडिओ कसे आवडते तसे, जसं जसं आवडत असेल तसं कमेंट करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, गुड बाय.